विट्यातील पानसे मळा व सूर्यनगर परिसरामध्ये गेल्या 15 दिवसांपासून वीज पुरवठा खंडित आहे. त्यामुळे नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. विट्यातील पानसे मळा व सूर्यनगर परिसरात गेल्या 15 दिवसांपूर्वी झालेल्या वादळी वाऱ्याने विजेचे खांब पडले आहेत. त्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झाला आहे. त्यामुळे जवळपास 20 ते 25 घरे सध्या अंधारात आहेत. याचा महिला, लहान मुले, वयस्कर व्यक्ती यांना प्रचंड त्रास होत आहे. नागरिकांनी विटा शहरातील महावितरणच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांना फक्त आश्वासने देण्यात येत आहेत. त्याबाबत लोकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
खांब ही पडलेले आहेत, कोण सुद्धा अधिकारी येत नाही, त्यामुळे लहान मुलांचं भरपूर हाल होत आहे.
काय आता 15 दिवस झालं लाईट नाही, काय नाही, पाण्यात सगळं वाळून गेलंय, उसाला पाणी नाही, कशालाच पाणी नाही. आता वाळून गेल्यानं काय काय पुण्या वाळल्यानं काय लाईट असून दिना झाली ते आम्हाला. आता डांब पडल्याला कुणी सगळं करायचं? आम्ही डांबाचं हे बघितलं पाहिजे ना तिने.
Anand Salunke, SBN Marathi, Vita.